लोकशाही विचाराचा बुलंद आवाज, LOK PARISHAD NEWS.
Chhatrapati Sambhajinagar. Nashik Trimbakeshwar येथे पत्रकारांवर झालेल्या निर्घृण हल्ल्याने महाराष्ट्रातील लोकशाहीची गळचेपी सुरू झाल्याचा गंभीर आरोप करत पत्रकार संरक्षण कायद्याची मागणी पुन्हा एकदा तीव्रतेने समोर आली. या पार्श्वभूमीवर एडिटर अँड प्रेस रिपोर्टर असोसिएशनच्या वतीने मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विभागीय आयुक्त कार्यालयामार्फत निवेदन दिले. त्यात त्यांनी म्हटले की हा हल्ला केवळ गुन्हा नाही, तर लोकशाहीच्या चौथ्या स्तंभावर केलेला घाव आहे. पत्रकारांवर हल्ला करणारे गुंड कोणाच्या छत्रछायेखाली हिंडत आहेत, हा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्र विचारतोय. यावेळी असोसिएशनचे अध्यक्ष रतनकुमार साळवे म्हणाले की सरकारने या घटनेवर गप्प राहण्याऐवजी तातडीने कडक पावले उचलावीत. पत्रकार योगेश खरे, अभिजित सोनावणे, किरण ताजणे यांच्यावर हल्ला करणाऱ्यांना ताबडतोब जेरबंद करून कठोर शिक्षा दिली नाही तर पत्रकार हा रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन उभारेल. पत्रकारांवर वारंवार होणारे हल्ले रोखण्यासाठी सरकारने पत्रकार संरक्षण कायदा तातडीने लागू करावा, अशी ठाम मागणी यावेळी करण्यात आली. तसेच या संदर्भात सरकारची भूमिका स्पष्ट करणारी श्वेतपत्रिका जाहीर करावी, अन्यथा राज्यभर भव्य आंदोलन पेटवले जाईल, असा इशारा साळवे यांनी दिला. यावेळी रशपाल सिंग अट्टल, ज्ञानेश्वर खंदारे, संजय सोनखेडे, रूपचंद गाडेकर, मनीष अग्रवाल, बाजीराव सोनावणे, शेख सफीक, नजीमुद्दीन काझी, अविनाश पहाडे, राज ठाकरे, सुरेश क्षीरसागर, नदीम सौदागर, विजय सोनावणे, प्रकाश खजिनदार आदी संपादकासह पत्रकारांची उपस्थिती होती.
साहेब, आज विभागीय आयुक्तांना आपण निवेदन दिलं, काय विषय होता?
नाशिक त्र्यंबकेश्वर या ठिकाणी, नाशिक येथील त्र्यंबकेश्वर या शहरामध्ये काही पत्रकार मंडळी वृत्तांकन करण्यासाठी गेले असता तेथील स्थानिक टोल नाक्यावर काही टोल नाक्यावर जे गुंडगिरी करणारे गुंड तरुण होते, त्या तरुणांनी त्या पत्रकारावर हल्ला केलेला आहे आणि हा हल्ला अमानुषपणेचा हल्ला आहे आणि आम्ही असं समजतो की हा हल्ला लोकशाहीच्या मुळावर घातलेला घाव आहे. अशा प्रकारचे हल्ले जर संपूर्ण शहरामध्ये किंवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जर होत असतील तर मग सरकार करतंय काय, गृह मंत्रालय करतंय काय? जर या महाराष्ट्र राज्यामध्ये पत्रकार संपादक जर सुरक्षित नसतील तर सर्वसामान्याचा प्रश्न हा ऐरणीवर आल्याशिवाय राहत नाही. म्हणून
साहेब, असं वाटतंय का लोकशाहीचा चौथा स्तंभ धोक्यात आहे आणि गृह मंत्रालय मूग गिळून गप्प आहे, काय वाटतंय?
हो, नक्कीच आहे. लोकशाहीवर ज्या पद्धतीनं हल्ले आता सध्या सातत्याने होत आहेत, आपण पाहत आहोत की नव्या नव्या घटना आपण आता वृत्तपत्रातून रोज आपल्याला निदर्शनास येत आहेत. काही ठिकाणी हल्ले होत आहेत, काही ठिकाणी मॉब लिंचिंग होत आहेत, काही ठिकाणी गाड्या जाळलेल्या जात आहेत, जिवंत मारण्याचा प्रयत्न अनेक ठिकाणी होत आहे. तर यामुळे नक्कीच लोकशाहीला धोका आहे.
गृहमंत्रीपद आणि मुख्यमंत्रीपद सध्या दोन्ही एकाच व्यक्तीकडे आहे. कायदा सुव्यवस्था सांभाळण्यास सरकार अपयशी आहे?
हो, कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे पूर्णपणे अपयशी ठरलेले आहेत की कारण ते जेव्हा जेव्हा गृहमंत्री झाले तेव्हा तेव्हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे.
आपण काही अल्टिमेट देणार?
आम्ही या घटनेचा तीव्र निषेध करतो. एडिटर अँड प्रेस रिपोर्टर असोसिएशनच्या वतीनं आम्ही आज विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी संघटनेच्या वतीनं निवेदन दिलेलं आहे आणि या निवेदन देत असताना आमच्यासोबत सर्वच सिनियर पत्रकार मंडळी आहेत, संपादक आहेत. या ठिकाणी रशपालजी अट्टल आहेत, ज्ञानेश्वर खंदारे सर आहेत, संजय सोनखेडे आहेत, रुपेश गाडेकर आहेत, सॉरी रूपचंद गाडेकर, मनीष अग्रवाल, बाजीराव सोनवणे, शफीक शेख, नजीमुद्दीन काझी, अविनाश पहाडे, राज ठाकरे, सुरेश क्षीरसागर, नदीम सौदागर, विजय सोनवणे, प्रकाश खजिनकर यांच्यासह सर्व पत्रकार मंडळी आणि संपादक या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही आज सरकारला सांगू इच्छितो की अशाच पद्धतीचे जर भ्याड हल्ले, बर्बर हल्ले पत्रकारावर, सर्वसामान्यावर होत असतील तर त्या संदर्भामध्ये पत्रकार हा फक्त पेनच चालवत नाही तर आंदोलन करण्याची ताकदसुद्धा त्याच्या मनगटात आहे. आणि असेच
याबाबत मुख्यमंत्र्याची आपण काही भेट घेण्याची शक्यता आहे?
आम्ही आता सर्वसाधारण एक 15 दिवसाचा अल्टिमेटम आम्ही दिलेला आहे आणि 15 दिवसामध्ये जर संबंधित हल्लेखोरावर कडक अशा पद्धतीची कारवाई झाली नाही तर आम्ही शिष्टमंडळासह मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहोत.
साहेब, काय सांगता?
हा दुसरा मुद्दा.
पत्रकार हा रात्रंदिवस जीवावर उदार होऊन हा कार्य करत असतो. त्याची लेखणी ही अविरतपणे सत्याला वाचा फोडत असते आणि या सत्याला वाचा फोडणाऱ्या घटनेला पत्रकार हे कुंभमेळ्याच्या वृत्तांकन करण्यासाठी नाशिक येथे जात असताना या पत्रकारावर या काही गुंडांनी नाशिक या टोलनाक्यावर जे गुंड काम करत होते त्यांनी पत्रकारांवर जो हल्ला केला, या पत्रकारावर हल्ला झालेला याचा आम्ही निषेध करतो आणि या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कठोरात कठोर शासन त्यांना करावं अशी अपेक्षा करतो. जर लोकशाहीचा चौथा स्तंभ जर सुरक्षित नसेल तर या शासनाकडून आम्ही अपेक्षा काय करणार, हा मुख्य या ठिकाणी प्रश्न उपस्थित होतोय. या ठिकाणी पत्रकारांवर जो हल्ला होतो, बऱ्याच ठिकाणी पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत जो कायदा झालेला आहे तयार, त्यानुसार कायदा त्यांच्यावर कारवाई केली जात नाही. कोणत्याही गुंडांनी जर असा या प्रकारे जर हल्ला केला तर यावर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गतच गुन्हा नोंद झाला पाहिजे, एवढी आमची पत्रकार संघटनेतर्फे मागणी आहे.
राज्यातील गृहमंत्री हे फार कमकुवत आहे, कमजोर असल्यामुळे राज्यामध्ये, संपूर्ण राज्यामध्ये गुन्हेगारी वाढलेली आहे. राज्यातील मंत्री सुरक्षित नाहीत, आमदार सुरक्षित नाहीत, खासदार सुरक्षित नाहीत आणि महिला सुरक्षित नाहीत. शाळा कॉलेजच्या मुली काय सुरक्षित राहणार? पत्रकार सुरक्षित नाही. राज्यामध्ये राज्याचे गृहमंत्री कमकुवत असल्यामुळे राज्यामध्ये गुन्हेगारी वाढलेली आहे. गुन्हेगारी वाढण्याचे एकमेव कारण हप्ताखोरी आहे. हप्ताखोरीमुळे गुन्हेगारी वाढलेली आहे.
महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी सांगायचा आपल्याला महत्त्वाचं मला वाटतं की महाराष्ट्र राज्य सरकारने मोठा गाजावाजा करून पत्रकारांसाठी संरक्षण कायदा आम्ही काढणार आहोत, कायदा आम्ही करणार आहोत, परंतु हे अर्धवट काम झालेलं आहे. पत्रकार संरक्षण कायदा हा अंमलात आणला जात नाही. पत्रकार संरक्षण कायद्याची श्वेतपत्रिका अद्यापर्यंत काढलेली नाही. तर त्या अनुषंगाने मला या आजच्या अनुषंगाने सांगायचं आहे की लवकरात लवकर माननीय मुख्यमंत्र्यांनी श्वेतपत्रिका काढावी आणि